काय झालं? हं? मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एक नवीन योजना या ठिकाणी आलेली आहे जी आता राशन दुकानामधून एक मोफत साडी मिळणार आहे आणि ही साडी जी मिळणार आहे ती ज्यांच्याकडे अंत्योदय कार्ड आहे अशा महिलांना, अशा ग्रामीण भागातील महिलांना कॅप्टिव्ह मार्केट योजनेतून साडी मिळणार आहे. या संदर्भातील जी आर जो आहे तो दिवाळी दरम्यानच आला होता, म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हा जी आर आला होता आणि या जी आरनुसार ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे अंत्योदय कार्ड आहे तर अशा महिलांना कॅप्टिव्ह मार्केट योजना अंतर्गत तीनशे पंचावन्न रुपये किमतीची साडी जी आहे ती मोफत मिळणार आहे. ही जी मोफत साडी मिळणार आहे ती राशन दुकानामधून तुम्हाला मिळणार आहे. राशन दुकानामध्ये जे धान्य आहे, धान्यासोबत धान्य वाटप सुरू असतं त्याच वेळेस ही साडी वाटप केली जाणार आहे. ही जी साडी वाटप केली जाणार आहे ती सणासुदीच्या दिवशी या साडीचा वाटप केला जाणार आहे. वस्त्रोद्योग विभागाकडून ही योजना राबविली गेलेली आहे आणि या संदर्भात नुकतीच तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपले जे वस्त्रोद्योग मंत्री आहेत चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली आणि यामध्ये असं ठरलं की जिल्हा निहा जिल्हा निहायनुसार हे जे मोफत साडी आहे ती वाटप केली जाणार आहे. तर या ही जी साडी आहे प्रत्येकाला मिळणार नाही. ज्या कुटुंबाकडे अंत्योदय कार्ड आहे, शिधापत्रिका आहे, त्याच घरातील महिला महिलांना ही एक साडी मिळणार आहे. वर्षातून एकदाच साडी मिळणार आहे, प्रत्येक वर्षी ही साडी मिळणार आहे. एका वर्षात एकदा अशी पाच वर्षापर्यंत ही योजना चालू राहणार आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. धन्यवाद.